Welcome to another video. आणि आज आम्ही आलेलो आहोत ते पराड या गावी. मालवण कट्ट्याच्या आधी हे गाव लागतं आणि इथे माझ्या आईचं आजोळ आहे. आणि आता आम्ही तुम्हाला हे सगळं दाखवतो. ते म्हणजे आता तुम्ही बघू शकता इथे एकदम हिरवळ ही तुम्हाला आधीच दिसलेली असणार, झाडं आणि सगळी, आणि एकदम स्वच्छ जागा आहे. काहीही म्हणजे असा तुम्हाला त्रास होणार नाही गाड्यांच्या आणि आवाजाचा, कारण वाहतूक इथे खूप कमी आहे. आणि हे गेट, इथून एंट्री, आणि एंट्री झाल्या झाल्या पहिल्यांदा जे तुम्हाला दिसेल ती म्हणजे विहीर. माझ्या मते ह्याच्यात बऱ्यापैकी पाणी भरलेलं असणार आता. अरे देवा, काळोख आहे, काय दिसणार नाही, पण पूर्ण भरलेली होती. 70-80% तर भरलेलीच आहे. आणि आता तुम्ही इथे बघाल तर पाणी एकदम स्वच्छ आहे आणि किती जास्त झाडं आणि आहेत ती सुद्धा बघू शकता तुम्ही. ही सगळी झाडं आता नुकती लावली आहेत, पण आता एंट्री बघा, सुपारीची ही दोन झाडं आणि ह्याच्यामधून आता आत जायचं आहे. आणि हे एक झाड आहे आणि इथे आम्ही आमची गाडी लावली आहे आणि गाडी लावायला पण खूप जास्त जागा आहे. आणि मागून बघू शकता, मागून सगळ्यात जास्त जागा आहे.
मामांना प्रश्न पण विचारले तरी चालेल हा.
आणि हे बघा, इथे नळ आहे, इथून पाणी एकदम सोप्या पद्धतीने मिळू शकतं. पाण्याला स्पीड पण आहे.
आजोबांनी पाण्याची सोय पण छान केलेली आहे.
आणि हे बघा, इथे पाण्याची सोय पण नीट केलेली आहे राजन आजोबांनी. आणि असा आजूबाजूचा परिसर आहे. आजी काय
काय म्हणतो? अरे वा, व्हिडिओ शूटिंग करतोय.
हो,
तुम्हाला या ठिकाणी कसं वाटतं?
वा वा वा, मस्त.
कसं वाटतं आता तुम्हाला अशा परिसरामध्ये येऊन?
अरे मस्तच, एकदम सुंदर. हवामान छान.
आणि आता इथे राजन आजोबा उभे आहेत. आणि आता आपण जाऊया ते म्हणजे गच्चीवर. आणि इथे बाबा पण उभे आहेत. तर आता आपण जाऊया गच्चीवर. आणि गच्चीवर जाताना एक मोठी गोष्ट आहे, ती म्हणजे इथे आंब्याचं झाड सुद्धा आहे, पण आता अजून आंबे लागलेले नाही आहेत, नाहीतर आपण इथे इतकं वर जाऊनही ते आंबे घेऊ शकतो.
Pranav,
तर आता आपण आलेलो आहोत ते म्हणजे गच्चीवर. आणि आता राजन आजोबांना पण खूप असे प्रश्न विचारायचे आहेत. ते म्हणजे जर तुम्हाला माहीत नसेल तर मी सांगतो. त्याच्या आधी हे व्ह्यू बघा, चांगलं आहे, खूप सुंदर असं दिसतंय वरून. आणि इथे हे लाईट आणि हां, मी काय सांगत होतो, कारण ते मुंबईला राहतात, कारण तिकडची हवा ही थोडीशी दमट कशी असते, त्यामुळे आता मी त्यांना विचारेन की तुम्हाला इथे आल्यावर कसं वाटतं आणि त्यांचं काय उत्तर असेल ते बघूया. आणि आता आधी हा सूर्यप्रकाश यामुळे काय नीट दिसत नसेल तुम्हाला, पण हे बघा इथे आंब्याचं झाड आणि खूप खाली असल्यासारखं वाटेल तुम्हाला गच्चीवर आल्यावर, पण हे खाली नाही वर आहे. पण तुम्ही हात लावून, आता मी अजून थोडासा हाईटने कमी आहे तरी माझा हात पोचतोय. म्हणजे जर आंबे आणि लागले ना या झाडाला तर आपण सोप्या पद्धतीने काढू शकतो. हा मागचा एरिया. आणि हे जे शेतीचा आणि भाग आहे ना, इथे आता मी बघितलं इथे खूप जास्त माकडं आणि ना बिनधास्त खेळत असतात. तिथून धावा, इथून उड्या मारा, आणि दुपारी इकडून एक उडी मारून खाली जाऊन पळत होते. त्यामुळे ही एक वेगळी मजा आहे. आणि चला आता राजन आजोबांना विचारूया की त्यांना इथे आल्यावर कसं वाटतं.
आपलं आपण जाऊन बाकीचं तरी हे करून टाकलं म्हणजे कोणतरी.
तर राजन आजोबा, आता मला तुम्हाला विचारायचं आहे की तुम्हाला डोंबिवलीतून इथे आल्यावर कसं वाटतं?
हां, डोंबिवलीचं ह्याच्यानंतर एकदम छान वाटतं. इथे हवा एवढी सुंदर आहे की मुंबईचं आठवण पण होत नाही इथे आल्यावर. पाणी सुंदर, नॅचरल पाणी आहे इथे. वरती तळी आहे आमची वरती, जवळजवळ 300 मीटर वरती डोंगरात आहे. तिकडचा आमचा 6-6.5 एकरचा प्लॉट आहे. सामायिक ठिकाण आहे इथे. पण तिकडून मी पाण्याची संपूर्ण नॅचरल पाणी म्हणजे झऱ्याचं पाणी, हे झऱ्याचं पाणी खाली आणलेलं आहे पाईपलाईनने.
त्या ठिकाणी तिकडे
आणि थोडी बहुत झाडं लावलेली आहेत, अजून बरीच झाडं लावायची आहेत. वरती ह्या वाटेने संपूर्ण पाण्याची लाईन येते. ह्या डोंगरातून संपूर्ण खोदून पाण्याची लाईन आणलेली आहे. इथे पाण्याचं पोहण्या स्विमिंगसाठी, लहान मुलाला पोहण्यासाठी इथे हा दोणा तयार केलेला आहे. टाकी म्हणजे आपल्या मुंबईच्या भाषेत टाकी तयार केलेली आहे. इकडे त्याला दोणा म्हणतात इकडे.
हां
मग लहान मुलं जी आहेत 10 वर्षाच्या आतली, ती त्याच्यात पोहू शकतात. असं.
पण मला वाटतं तुमची तळी आता इथून लांब असेल ना, नाही तर आपल्याला जाऊन व्हिडिओ करता आला असता.
हां.
हो,
पण आपण दुसऱ्या वेळी येऊ तेव्हा जरूर करूया.
जरूर जरूर करू.
हां, आता ही जरा अडचणीची वाट आहे आणि आता वेळ पण झाली आहे.
कारण खूप वरती आणि वरती जंगल आहे, वाघ आहे, गवारडे, डुक्कर वगैरे ही जनावरं येतात.
हां.
त्याच्यामुळे सूर्यास्ताच्या वेळी आम्ही शक्यतो वर जात नाही.
बरोबर आहे, बरोबर. कारण ती धोका आहे, काही प्राणी वगैरे येऊ शकतात खाली.
धोका, हां, प्राणी वगैरे येऊ शकतात.
तर आता जसं की आजोबांनी सांगितलं आपण तिथे जाऊ शकत नाही, पुढच्या वेळच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला नक्की दाखवेन वर जाऊन, होय की नाही आजोबा?
हो अगदी पुढच्या वेळी नक्की हे करू.
आजोबांनी या ठिकाणी हे व्यवस्थित सगळं ठेवलेलं आहे. बघ, एक मुंबईतून येऊन
हे बघ इकडे ही पडवी पण इथे हे केलेली आहे.
हो, तुम्ही एक गोष्ट बघितलं असाल तर साफसफाई काय नीट केलेली आहे सगळीकडे.
ही चूल मुद्दाम चूल ठेवलेली आहे. चुलीवर जेवण करायचं असेल तर चुलीवर जेवण करता येतं.
आपल्याला बहुतेक ठिकाणी अशा चुली वगैरे बघायला मिळत नाहीत, परंतु त्यांनी अजूनही हे बघा चुलीची संकल्पना अजून जोपासलेली आहे इथे.
लाकडं ठेवण्यासाठी लाकडाची खोली ठेवलेली आहे, केलेली आहे अडगळ.
आणि
व तुम्ही बघू शकता ही अडगळ असून किती साफ आहे, मग घर किती साफ असेल त्याचा तुम्ही अंदाजा लावू शकता. तर आता आपण घराच्या आत जाऊया.
समोर
आणि
हे बघ, हे इथे एक हे केलेलं आहे. इथून पाण्याची लाईन घेऊन घरात बाथरूम मध्ये वगैरे किचन मध्ये पाण्याची लाईन ही घेतलेली आहे.
त्याने पाण्याची प्रोव्हिजन केलेली,
हे झऱ्याचं पाणी आहे, डोंगरातून आलेलं पाणी घेतलेलं आहे आतमध्ये.
थेट घरात पोचलेलं आहे बघा
हां, तर आता ह्या
साईने.
पाईपच्या सहाय्याने सगळं पाणी जे आहे ते घराच्या आत जातं आणि इथूनच सगळं पाण्याची सोय होते.
बघा, ही सगळी झाडं जी आहेत ही यांच्या मालकीचीच आहेत. इथून
आणि जागा सुद्धा खूप सुंदर आणि स्वच्छ ठेवलेली आहे त्यांनी.
हवेशीर वातावरण, कट्टा रोडला, तालुका मालवण या ठिकाणी असं हे स्टे करायला छानच आहे. सुंदर असं वातावरण, हवेशीर आणि हिरवगार असं निसर्ग.
आणि कुठच्याही गोष्टीचा इथे तुम्हाला त्रास होणार नाही आलात तर. आणि आता तुम्हाला घर आतून दाखवतो. ही सगळ्यात पहिली रूम आहे, पण आता हीच दाखवतो मी पहिल्यांदा तुम्हाला. आल्या आल्या तुम्हाला इथे जो आहे तो म्हणजे इथे तुम्हाला असा मस्त असा हा दिसणार, झोपाळा दिसणार. आणि हे बघा इथून असं सगळं आत गेल्यावर इथे एक टिपॉय ठेवलेला आहे. जागा बऱ्यापैकी आहे. आता घराच्या आत जाऊया.
किती किती 2000?
ही दुसरी रूम आहे
2107 की 207.
आणि इथून ही मधली रूम आहे. आणि ह्याच्यानंतर आपण जाऊया ते म्हणजे किचनमध्ये. आणि हे असं किचन आहे.
आजी कशी आहेस
एकदम मस्त. काय म्हणतो?
आणि तुला कसं वाटतं इथे?
इथे मला एकदम छान वाटतं. माझं कोकण आहे ना हे.
हां,
आणि माझा नातू काढतोय.
आणि पाण्याची आणि सोय कशी आहे?
एकदम सुंदर केली. तिकडे डोंगरातनं वरतून पाणी आणलेलं आहे आम्ही. डोंगरातून एकदम तिकडे अशी विहीर सारखी बांधली आहे राजन काकांनी, आजोबांनी तुझ्या. तिकडनं हे घरात पाणी आहे बघ. आम्ही डोंगरातून एकदम तिकडे अशी विहीर सारखी बांधली आहे राजन काकांनी, आजोबांनी तुझ्या. तिकडनं हे घरात पाणी आहे बघ. हे असं पाणी आहे.
आता जसं की राजा आजोबांनी सांगितलेलं तसंच ज्योती आजी पण सांगते.
हा.
त्या डोंगरातून जवळजवळ 300 मीटरची ही अंतर आहे डोंगराची आणि तिथून पाणी येतं झऱ्याच्या मदतीने.
देऊ.
आणि ही आहे ती म्हणजे बेडरूम, बऱ्यापैकी लांब आणि मोठी आहे, तुम्ही बघू शकता. आणि ह्या खिडकीमुळे ही रूम हवेशीर राहते, बघू शकता. इथे एकदम सुंदर असं वातावरण झालेलं आहे. आणि रात्री इथे मोर आणि असे ओरडत असतात. हे बघा, इथे एक खिडकी आहे आणि हा देवारा, हे बघा हा देवारा आहे.
ठीक आहे. हा.
आणि त्याच्यानंतर ही एक शेवटची रूम. आता आपण जाऊया ते बाहेर. आणि आता तुम्हाला मी ह्या घराचं नाव दाखवतो, ते म्हणजे राधा कृपा. आणि हे बघा, राजन आजोबांनी आणि हे घर पूर्ण परत बांधलेलं आहे आणि कलर आणि करून घेतलेला आहे. आता त्याला खूप वेळ झाला म्हणून तुम्हाला याचा कलर गेलेल्यासारखं वाटणार, पण तेव्हा हे खूप सुंदर दिसत होतं. आणि त्यावेळी सगळं काम राजन आजोबांनी करून घेतलेलं. आणि ही विहीर आणि तिथे ते पंप आणि बसवून घेतला, तो सुद्धा राजन आजोबांनीच बनवून घेतला.
माकडांनी झाडांची नासधूस केली नाही तर झाडं मोठी झाली असती.
आणि माकडं असल्यामुळे झाडांची तेवढी वाढ झाली नाही, नाहीतर ही झाडं पण खूप मोठी असती. आणि केळी आणि लागलेली सगळी माकडांनी गायब केली, नाहीतर केळी पण तुम्हाला दिसली असती. आणि पूर्ण जी जागा आहे ना तिथे झाडांची, ती सुद्धा राजन आजोबांनीच ती झाडं लावलेली आहेत.
आणि हे राजन आजोबा इथे काही कालावधीसाठी येत असल्यामुळे ही झाडं एवढी तरी दिसत आहेत, नाहीतर ही पूर्णपणे गेली असती. त्या झालेल्या केळी, पार्थने लावलेल्या केळी आहेत त्या, त्यापैकी दोन केळी शिल्लक आहेत.
हो, पार्थने ह्या सगळ्या केळी लावलेल्या आहेत. आणि जर तुम्हाला माहीत नसेल तर पार्थ म्हणजे माझा भाऊ.
पिंकू मावशी माझी मावशी आहे, तिचा मुलगा, आणि त्यानेच ही काही काही सगळी झाडं लावलेली आहेत. आणि त्या साईडची सगळी झाडं राजन आजोबांनी लावलेली आहे. आणि इथे गाडी लावायला पण चांगलीशी जागा आहे आणि एकदम रस्त्याला लागून हे घर आहे. त्यामुळे
आणि माझ्या मते जर आजोबांनी डेव्हलप केलं तर हा पर्यटन स्थळ पण होऊ शकतं.
जसं की तुम्ही बघताय इथे खूप जागा असल्याने जर ही जागा पूर्ण क्लिअर करून इथे स्विमिंग पूल आणि थोडीशी घरं जागा राहायला केली ना तर इथे हे एकदम रेस्टॉरंटसारखं हॉटेलसारखं आणि वाटू शकतं. ते आता बघूया पुढे करू शकतो आपण की नाही ते, पण
त्यांचा विचार आहे.
त्याचा विचार आहे.
जर त्यांनी केलं तर आम्ही नक्कीच पुढील ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवू.
तर आजच्या व्लॉगसाठी फक्त एवढंच. भेटूया तुम्हाला वेगळ्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
धन्यवाद.